नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. थंडीचा सीझन हा चालू झालेला आहे आणि या ऋतूमध्ये आपल्याला मस्त अशी हिरवीगार कांद्याची पातही खायला मिळते आणि ही कांद्याची पात करायलाही खूप सोपी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कांद्याची पात घेतलेली आहे, ती मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलं आहे. यामध्ये मी जिरं आणि हिंग घालून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये धुतलेली कांद्याची पातही घालून घेणार आहोत. पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. हिंग जिऱ्याची फोडणी देऊन आपण ही कांद्याची पात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. कांद्याची पात ही थोडीशी खारट असते, त्यामुळे मीठ हे तुम्ही कमीच घाला. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे थोडं आपल्याला जाडसरच वाटायचं आहे, जास्त बारीक आपल्याला करायचं नाही आहे. अशा प्रकारे हे वाटून तयार झालं आहे. हे मी आता भाजी शिजल्यानंतर यामध्ये घालून घेतलेलं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपली भाजी ही शिजल्या जाते. त्यानंतरच आपण हे वाटण यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता मी ही 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहेत. मस्त अशी भाजी आपली शिजल्या गेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. थंडीच्या दिवसात अशी भाजी तुम्ही करून नक्की खा, तुम्हाला आवडेल. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळतील आणि झटपट होणाऱ्या आणि टेस्टी. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.